देवाभाऊंनी जनतेच्या विकासासाठी आणि मदतीसाठी आजपर्यंत अनेक शाश्वत विकासाच्या योजना राबवल्या आहेत. यांपैकी ladki bahin yojana, अठरा ते साठ वर्षापर्यंतच्या महिलांना प्रति महिना मिळणार दीड हजार रुपये. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करणं आहे. लाडकी लेक योजना, जन्मापासून ते अठरा वर्षाची होईपर्यंत मुलींना मिळणार तब्बल एक लाख एक हजार रुपये. या योजनेचा उद्देश मुलींना चांगलं शिक्षण मिळावं आणि त्यासाठी त्यांना आर्थिक मदत मिळावी. सौर कृषी वाहिनी योजना, सोळा हजार मेगावॅट सौर वीज शेतकऱ्यांना देणार. या योजनेअंतर्गत आता बाराही महिने सकाळी निशुल्क वीज मिळणार. मराठवाडा दुष्काळमुक्त, गोदावरी खोऱ्यातील पंचावन्न टी एम सी पाणी मराठवाड्यात आणणार.